अंशुमन विचारे नाव खूप मोठं आहे. सो मध्ये मध्ये काही करोना काळ गेला किंवा काही गेला, प्रोजेक्ट काही येऊन गेले, सो तेव्हा पल्लवीची साथ कशी कशी मिळाली? तुम्ही दोघांनी ते एकत्र कसं सर्व्हाइव्ह केलं?
बेस्ट आहे. खरं सांगायचं ना तर माझं हास्यजत्रा चालू होतं आणि कोरोना एकोणीसला सुरू झाला आणि त्यानंतर मग बबल शूट सुरू केले बाहेर आउटडोअरला.
हम्म. हम्म.
तेव्हा जस्ट एक वर्ष, एक दीड वर्षाची होती ना,
दीड दोन वर्ष.
हम्म.
दोन वर्षाची. आणि खरं सांगायचं मी मेंटली कंटाळलो होतो. माझा प्रॉब्लेम असा आहे की मी एक गोष्ट एका पीकला नेल्यानंतर मी थांबवतो, कारण मला असं वाटतं क्रिएशन नवीन काय होत नाही आणि चांगली गोष्ट करण्यासाठी थांबावं लागतं, ह्या मताचा मी आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे मी प्रत्येक प्रोजेक्ट एका लेवलनंतर थांबवून नवीन प्रोजेक्ट केलेले आहेत.
हम्म.
तिला म्हटलं मला कंटाळा आला तेच तेच करून, कारण मी सुरुवातीला कॉमेडी एक्सप्रेस केलं, मग फू बाय फू केलं, मग कॉमेडीची बुलेट ट्रेन केलं, हास्यजत्रा केलं, सगळं सगळं चालू होतं.
हम्म.
आणि मला एका लेवलनंतर ह्या स्टँडअप म्हणजे अशा प्रकारच्या कार्यक्रमाचा कंटाळा आला. म्हटलं ॲज अन ॲक्टर म्हणून मी थांबतोय कुठेतरी, माझी इम्प्रुव्हमेंट होत नाही आहे, तर आपल्याला थांबायला पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
तुला थांब म्हटलं, मग पुढे कसं करणार? काय नाही, आपल्याला गरज काय नाही जास्त, आपल्याला जेवढी गरज तेवढी भागेल.
हम्म.
आपण आमटी भात खाऊ, डाळ भात खाऊ, आपल्याला काहीच नव्हतं ना आधी, आता प्रॉब्लेम काय? हा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे. आणि मी कोरोनामध्ये सोडलेला प्रोजेक्ट आहे, एक वर्ष मी काही काम केलं नव्हतं, पण आम्हाला कधीच प्रॉब्लेम आला नाही.
हम्म. हम्म.
तिचा सपोर्ट एवढा होता ना की मला असं वाटतं असा तुम्हाला सपोर्ट असेल ना तर आयुष्यात तुम्ही कुठेही उडी मारू शकता.
हम्म.
सो तिचं असं म्हणणं आहे की आपल्याला काहीच नव्हतं ना, मग घाबरायचं कशाला, खालीच येणार ना आपण, एवढंच काय, तेवढंच आहे त्याच्यामध्ये.
हम्म. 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 हम्म.
ह्या सपोर्टमुळे मी आत्तापर्यंत सॉलिड आहे. मी मुळात तिचा आवड स्वभाव मला काय माहिती आहे, तिला कुठल्याच गोष्टी नसते हे पाहिजे ते असं नाही, ती खूप समाधानी असते. ती पाच रुपयात सुद्धा समाधानी असते आणि पाच लाखमध्ये आणि पाच करोडमध्ये सुद्धा समाधानी असते. तिचं आयुष्य ठरलेलं आहे, सेटल आहे ते. आणि ते खूप मेंटल एकदम, मीच जास्त उधळे आहे आणि <laughs>
<laughs> म्हणजे तुम्ही त्यांना सांभाळून घेत असता वेळोवेळी?
प्रचंड.
हां <laughs>
काय असं अति होत असेल तर पाय खेचता?
नाही नाही, अजिबात नाही.
<laughs>
त्याला काय करायचं ते मी करून देते.
पडल्यानंतर सांगते.
पडल्यानंतर सांगते.